ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेलच्या तक्का भागात राहणाऱ्या डॉक्टरच्या घरामध्ये कामासाठी ठेवण्यात आलेल्या नेपाळी सुरक्षा रक्षकाने तीन साथीदारांसह डॉक्टरचे घर फोडून त्याच्या घरातून रोख रकमेसह वेगवेगळ्या प्रकारचे दागिने असा तब्बल 61 लाखांचा ऐवज चोरून नेल्याची घटना घडली आहे. पनवेल शहर पोलिसांनी या प्रकरणी नेपाळी चौकडी विरोधात घरफोडीचा गुन्हा दाखल करून त्यांचा शोध सुरू केला. तक्रारदार डॉक्टर मनोज कांतीलाल जैन पनवेलच्या तक्का भागात कुटुंबियासह राहण्यास आहेत. डॉक्टर जैन यांनी आपल्या घरामध्ये काम करण्यासाठी व इमारतीवर सुरक्षारक्षक म्हणून नेपाळी व्यक्ती समीर याला कामाला ठेवले. त्याचप्रमाणे कृष्णा नामक दुसऱ्या नेपाळी व्यक्तीला आपल्या वडिलांच्या कपड्यांच्या दुकानात कामाला ठेवले. 26 मे रोजी डॉक्टर जैन महाबळेश्वर येथे कुटुंबासह फिरण्यासाठी गेले. या दरम्यान त्यांनी नेपाळी व्यक्ती समीर याच्यावर आपल्या घराची सुरक्षा व्यवस्था सोपवली. समीरने कपड्याच्या दुकानात कामाला असलेल्या कृष्णा व त्याचे इतर दोन साथीदार अशा चौघांनी 27 मे रोजी पहाटेच्या सुमारास डॉक्टर जैन यांचे घर फोडून त्यांच्या घरातील रोख रकमेसह वेगवेगळ्या प्रकारचे दागिने असा तब्बल 61 लाख रुपये किमतीचा ऐवज चोरून नेला. सकाळी 5:15 वाजण्याच्या सुमारास त्याच इमारतीत राहणारे डॉक्टर जैन यांच्या भावाला जैन यांचे घर उघडे असल्याचे निदर्शनास आले. त्यांनी आतमध्ये जाऊन पाहणी केल्यानंतर घरात चोरी झाल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. या घटनेची माहिती मिळताच डॉक्टर जैन देखील तातडीने पनवेल गाठले. या घटनेची माहिती मिळताच पनवेल शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच डॉग स्क्वॉड, इन्व्हेस्टिगेशन व्हॅनच्या मदतीने तपासणी केली. पोलिसांनी CCTV फुटेजची पाहणी केली असता सदरची घरफोडी नेपाळी सुरक्षा रक्षक व त्याच्या साथीदारांनी केल्याचे निदर्शनास आले आहे. या प्रकरणी चौघांविरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.